कर्णधार विराट कोहलीमुळेच मी इतकी चांगली खेळी करू शकलो, असं टीम इंडियाचा इंग्लंड विरुद्धच्या विजयाचा शिल्पकार केदार जाधवने सांगितलं. इंग्लंडचं डोंगराएवढं तीनशे एक्कावन्न धावांचं लक्ष्य लिलया पेलल्यानंतर टीम इंडियाचा डॅशिंग कर्णधार विराट कोहलीने मराठमोळ्या केदार जाधवचं तोंड भरून कौतुक केलं आहे. मोठं लक्ष्य कसं पूर्ण करायचं हे कर्णधार कोहलीने यापूर्वी अनेक वेळा दाखवलं आहे. त्यामुळेच मला इंग्लंड विरुद्धची खेळी करण्यासाठी आत्मविश्वास मिळाला. यापूर्वी मी अनेक फलंदाजीच्या संधी गमावल्या होत्या. त्यातच विराटसोबतही फलंदाजी करणं आणि त्याची फलंदाजी जवळून पाहण्याची संधीही चुकली होती. पण या सामन्यानिमित्त ती संधी मिळाली, त्यामुळे हा माझ्यासाठी खास दिवस होता, असं केदार जाधवने नमूद केलं. यावेळी केदार जाधव म्हणाला, माझ्या घरच्या मैदानात कुटुंबासमोर मी एक उत्तम खेळी करून मी देशासाठी सामना जिंकला याचा मला अभिमान आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या संघाला जिंकवता, देशाचा अभिमान वाढवता, तेव्हा ती खूपच मोठी बाब असते. या सामन्यासाठी केदार जाधवचे आई वडील, पत्नी आणि मुलगीही आली होती. त्यांच्यासमोर केदार जाधवने शतक ठोकून त्यांना अनोखी मानवंदना दिली.